2, 3, start.
Yes, नमस्कार. मी प्राध्यापक डॉक्टर Rishikaysh Kaakandikar आणि आपण आज एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहोत. तो विषय आहे आर्थिक नियोजन आणि गुंतवणूक. आर्थिक नियोजन ज्याला आपण इंग्लिशमध्ये फायनान्शियल प्लॅनिंग असं म्हणतो. तर सगळ्यांना असा प्रश्न पडतो की आर्थिक नियोजन म्हणजे काय? आर्थिक नियोजन म्हणजे आपला खर्च, आपलं उत्पन्न, आपलं बजेट या सगळ्यांचा समतोल राखणं, कर्ज या सगळ्यांचा समतोल राखणं म्हणजे आर्थिक नियोजन. आणि आर्थिक नियोजन हे फार महत्त्वाचं आहे कोणत्याही व्यक्तीसाठी, ज्यातनं त्याला फ्युचर सेक्युअर करता येईल आणि ज्यातनं त्याला त्याचं इन्कम आणि एक्सपेन्स या दोन्हीमधला बॅलन्स करता येईल. त्यामुळं आर्थिक नियोजन करणं हे खूप गरजेचं आहे. आर्थिक नियोजन करताना काय गोष्टी महत्त्वाच्या आहेत ते आपण आज बोलूयात. आर्थिक नियोजन करताना तुमचं उद्दिष्ट ठरवणं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. उद्दिष्ट ठरवल्याच्या नंतर ते किती कालावधीमध्ये तुम्हाला पूर्ण करायचं आहे हे ठरवणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ह्या उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी तुम्हाला याच्यासोबतच कालावधीसोबतच किती रक्कम गुंतवायची आहे ते ठरवणं गरजेचं आहे. सोबत किती प्रमाणात तुम्हाला रिस्क घ्यायची आहे हे ठरवणं गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टी ठरवल्याच्या नंतरच तुम्ही आर्थिक नियोजन योग्य प्रकारे करू शकता. तर साधारणतः आपण स्मार्ट उद्दिष्टे असं म्हणतो. स्मार्ट उद्दिष्ट म्हणजे काय, की आपण ठरवलं की आपल्याला कार घ्यायची आहे, कार घेण्यासाठी आपल्याला किती पैसा लागेल आणि किती कालावधीसाठी आपल्याला गुंतवणूक करावी लागेल हे ठरवणं गरजेचं आहे. आणि आजचं जी महागाईचा दर आहे तो 7% दर आहे. तो महागाईचा 7% दर आपण कमी करून आपल्याला ती रक्कम पोहोचण्यासाठी ही आपली गुंतवणूक योग्य प्रकारे करणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही आता 10 लाख रुपये आजची जी किंमत आहे त्या गाडीची ती 10 वर्षाच्या नंतर 17 लाख रुपये होणार आहे किंवा 19 लाख रुपये होणार आहे. तर त्या 19 लाखासाठी तुम्हाला नियोजन करायचं आहे. तर तेच तुमचं स्मार्ट उद्दिष्ट आपण म्हणू शकतो की आपल्याला नेमकं स्पेसिफिकली कोणती गोष्ट घ्यायची आहे, ती घेण्यासाठी आपल्याला किती कालावधी लागेल आणि त्या कालावधीदरम्यान आपल्याला किती गुंतवणूक करायची आहे. तर हे करणं खूप गरजेचं आहे. आता त्यासाठी लागणारी तिसरी गोष्ट म्हणजे बजेट तयार करणं. तर साधारणतः एक फॉर्म्युला आहे ज्याच्या थ्रू तुम्ही बजेट तयार करू शकता. 50, 30 आणि 20 हा एक फॉर्म्युला आहे ज्याच्यामध्ये बजेट आपण तयार करू शकतो. 50% खर्च तुमच्या जे रोजचे खर्च आहेत त्यासाठी तुम्ही तुमच्या इन्कमचा पार्ट ठेवला पाहिजे. महिन्याला तुम्ही 1 लाख रुपये कमवत असाल तर 50%चा जो 50,000 रुपयाचा जो अमाऊंट आहे, जी रक्कम आहे ती तुम्ही तुमच्या रेग्युलर खर्च, जे रुटीन खर्च आहे ज्याच्यामध्ये तुमचा भाडं असेल किंवा बाकीचे खर्च असतील घराच्या रिलेटेड, ते सगळे तुम्ही खर्च केले पाहिजेत. 30% रक्कम ही तुमचे ऐच्छिक खर्च, ज्याच्यामध्ये प्रवास असेल, मोबाईल घेणं असेल किंवा अजून बरेचसे खर्च जे तुमचे ऐच्छिक आहेत त्याला आपण वॉन्ट्स म्हणतो. आणि 20% खर्च हा तुमचा इन्व्हेस्टमेंटमध्ये केला पाहिजे, जिथं तुम्ही गुंतवणूक केली पाहिजे. असं एक नियोजन तुम्ही केलं पाहिजे. हे नियोजन अशा लोकांनी केलं पाहिजे की ज्यांच्यावरती कोणीही डिपेंड नाही आहे. त्या ठिकाणी त्यांनी थोडंसं वॉन्ट्सला जास्त वेटेज दिलं तरी चालेल, पण ज्या लोकांवरती डिपेंडन्सी आहे, ज्यांचं फॅमिली आहे, ज्यांच्यावरती लोक डिपेंडंट आहेत, ज्यांचं लग्न झालेलं आहे असं आपण म्हणू शकतो, त्या लोकांनी 50%, 20% आणि 30% असं नियोजन केलं पाहिजे. बजेट बनवताना 50% खर्च तुमचा, तुमचे रुटीन जे खर्च आहेत ते भागवण्यासाठी तुम्ही वापरलं पाहिजे इन्कमचा पार्ट. 20% पार्ट तुमचा वॉन्टसाठी, म्हणजे तुम्ही प्रवास करणार असाल त्यासाठी वापरला पाहिजे आणि 30% रक्कम तुम्ही इन्व्हेस्टमेंटसाठी वापरली पाहिजे. तर जेव्हा तुमचं लग्न होणार, जेव्हावरती तुमच्यावरती डिपेंडन्सी असणार, तेव्हा तुम्ही जास्त वेटेज हे इन्व्हेस्टमेंटसाठी दिलं पाहिजे, ज्यातनं तुमचा जे तुमची बचत आहे ती गुंतवणुकीमध्ये कन्वर्ट करण्यासाठी खूप मदतीची असेल. आणि ते नियोजन पद्धतीने केलं तर नक्कीच तुम्हाला त्यातनं नफा पण मिळेल आणि तुमचा जो फ्युचर जे काही तुम्हाला मिळवायचं आहे, फ्युचरमध्ये जे काही फायनान्शियल गोल तुम्हाला अचीव करायचं आहे तो तुम्ही इझिली अचीव करू शकाल. तर हे स्मार्ट उद्दिष्ट असणं गरजेचं आहे. नियोजनबद्ध अभ्यास करून तुम्ही आर्थिक नियोजन आणि गुंतवणूक यांचा ताळमेळ राखू शकाल. त्यानंतरचा जो पार्ट आहे की आपल्याला आता पर्याय कोणकोणचे अवेलेबल आहेत, तर सगळ्यांना भरपूर सारे पर्याय माहीत आहेत. तसं बँक FD हा एक पर्याय आहे, पण बँक FDच्या बाबतीत तुम्हाला माहीत असेल की परतावा जो आहे तो खूप कमी आहे, 2 ते 3% परतावा मिळतो आपल्याला, पण ते सेक्युअर्ड आहे, म्हणजे ज्यांना कोणत्याही प्रकारचं रिस्क नको आहे आणि ज्यांच्याकडे वेळ नाही आहे त्या लोकांनी बँक FDमध्ये पैसा गुंतवणं योग्यशीर ठरेल. म्युच्युअल फंड अशी एक गुंतवणूक आहे ज्याच्यामध्ये डायव्हर्सिफिकेशन आहे, विविधीकरण आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला रिस्क ही डायव्हर्सिफाय करता येते, वेगवेगळ्या गुंतवणुकीचे पर्याय आहेत, त्या ठिकाणी तुम्ही ते करू शकता. ज्यांना रिस्क घ्यायची त्यांच्यासाठी स्टॉक मार्केट हा एक खूप चांगला पर्याय आहे. तर हे गुंतवणुकीचे जे पर्याय आहेत या पर्यायाला निवडताना तुम्ही आधी तुमचं लाईफ सेक्युअर केलं पाहिजे, त्यासाठी इन्शुरन्स घेतलं पाहिजे. इन्शुरन्समधली गुंतवणूक ही सगळ्यात महत्त्वाची आहे. जर तुम्ही कोणतीही नवीन इन्व्हेस्टमेंट करणार असाल तर त्याची गुंतवणूक पहिल्यांदा तुम्ही इन्शुरन्स घेऊन तुम्ही करा, जेणेकरून तुमच्यावरचे जे डिपेंडंट लोक आहेत त्यांचा भार कमी असेल आणि तुम्हाला या सगळ्या गोष्टी मॅनेज करायला किंवा त्या गोष्टीचा ताळमेळ राखायला तुम्हाला योग्य प्रकारे एक वाट मिळेल किंवा योग्य प्रकारे तुम्ही ते करू शकाल. तर आर्थिक नियोजन आणि गुंतवणूक हे दोन्ही एकमेकांशी संलग्न असे विषय आहेत. आर्थिक नियोजन योग्य प्रकारे केलं आणि तुम्हाला चांगले रिटर्न्स हवे असतील तर तुम्ही गुंतवणूक हे योग्य प्रकारे करणं गरजेचं आहे आणि गुंतवणुकीतनं तुम्हाला समाधान पण मिळेल आणि चांगल्या पद्धतीनं नफा, व्याज आणि तुमचे जे स्वप्न आहेत, जे आपण फायनान्शियल गोल म्हणतो, ते पूर्ण करण्यासाठी तुम्हाला ही एक चांगली संधी मिळू शकेल. त्यामुळं आर्थिक नियोजन आणि गुंतवणूक या दोन्ही गोष्टी तुम्ही योग्य प्रकारे करू शकाल. धन्यवाद.